तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
सरकारच्या विरोधात बोलणाऱ्या सामान्य नागरिकांना आणि कार्यकर्त्यांना दडपशाहीने अटक करण्याच्या तरतुदी असलेल्या जनसुरक्षा कायद्याविरोधात दौंड शहरात तीव्र असंतोष व्यक्त करण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि लोकजनशक्ती पक्षाच्या वतीने बुधवारी 10 सप्टेंबर रोजी संविधान स्तंभासमोर जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. या प्रस्तावित विधेयकामुळे लोकशाही धोक्यात येत असून नागरिकांचे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हिरावले जाण्याची भीती व्यक्त करण्यात येत आहे. आंदोलकांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की या कायद्याचा वापर राजकीय विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी केला जाईल, त्यामुळे हे विधेयक तात्काळ मागे घेण्यात यावे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट दौंड तालुका अध्यक्ष आप्पासाहेब पवार, अनिल सोनवणे उपजिल्हा प्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, हरेश ओझा दौंड शहर प्रमुख काँग्रेस, रवींद्र जाधव तालुका अध्यक्ष आम आदमी पार्टी आणि लोकजनशक्ती पक्षाचे प्रमुख नेते सचिन गायकवाड, दौंड शहर अध्यक्ष मनीषा सोनवणे, चैतन्य पाटोळे, अमित पवार, दीपक पारदासनी, श्रेयस सोनवणे, अनिल भालेराव आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारच्या धोरणाचा निषेध केला. आंदोलनानंतर या सर्व पक्षाच्या वतीने दौंड पोलीस स्टेशन आणि तहसीलदार दौंड यांना निषेध नोंदवणारे निवेदन सादर करण्यात आले.
अधिकाऱ्यावरती, त्या नेत्यावरती कारवाई करू शकतं. आणि या कायद्याच्या अंतर्गत त्यांनी जे कलम टाकलेले आहेत, त्या कलमाच्या अंतर्गत जर कोणाला 30 दिवस जेल झाला तर तो सामाजिक काम करणारा कार्यकर्ता असेल, राजकीय काम करणारा कार्यकर्ता असेल तर त्याचं पद त्या ठिकाणी जाऊ शकतं. अशा प्रकारचा हा कायदा आहे आणि म्हणून हा सरकारच्या दृष्टीनं सोयीस्कर असणारा कायदा सरकारने करून घेतलाय. त्या कायद्याच्या विरोधात आज हे संपूर्णपणानं महाराष्ट्रभर निदर्शन आंदोलन आहे. आम्ही देखील या ठिकाणी महाविकास आघाडी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं सर्वपक्षीय, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट असेल, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा गट असेल, काँग्रेसचा त्या ठिकाणी गट असेल, काँग्रेस पक्ष असेल, आम आदमी पार्टी असेल, लोकजनशक्ती पार्टी असेल, छोट्या मोठ्या सगळ्याच मित्रपक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सगळे कार्यकर्ते जमून या कायद्याचा निषेध करतो आणि हा कायदा रद्द होण्याची मागणी आम्ही या ठिकाणी सरकारकडे करतो. आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं या अशा पद्धतीचा हुकुमशाही कायदा रद्द जर झाला नाही तर तीव्र आंदोलन भविष्यात करण्यात येईल अशा प्रकारचा इशारा देतो. धन्यवाद.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.